Roll please. Action. Action.
ए गावठी.
मीटिंग चालू आहे त्यांची. स्टार्ट.
कार्तिकी माफ
कॉम्पॅक्ट करा to shot. Continue action. Roll please.
Kartiki माफ कर म्हणते, मी चुकली आहे, तुझी गुन्हेगार आहे, तू आमच्यासाठी खूप केलं, पण मी तुझी
पटलंय तुला आसावरी हिचं म्हणणं बरोबर बोलते शिखा.
रडते, प्लीज प्लीज मला माफ कर. पाया पडली तिच्या, रडता रडता उठवलं तिला, रडू नको म्हटली, मिठी मारली, शांत हो म्हटली.
एक शिखावरती चार. चालेल, ओके.
जा.
एक.
आहे माझी हेअरलाईनच तशी आहे. पण त्याच्यात काही चुकीचं, हा त्याच्यात काही चुकीचं नाही. थांबतो.
मामा चालेल, मामा.
तिकडचं झालं मॅम.
रुपेश.
मी करू का हे?
बघ कुठे आहे पण
Ma'am selfie, ma'am ma'am selfie ma'am.
ते झालं आपलं तिकडचं मॅम.
ते छान येतात मला.
हा.
मुद्दाम करतो रे. अरे ह्या घेतोय.
अरे वो तो उसमें ऐसा है.
ते कसं पण
उनकी महेश
रेडी. पाहिजेच नाही.
थोडीशी देऊ.
रेडी.
रेडी.
Roll please.
Rolling. And action.
ए गावठी, बाप रे, अगं दिवसेंदिवस तुझ्या चेहऱ्यावर एक वेगळाच ग्लो येतोय. हं, काय लावतेस ग चेहऱ्याला?
शिखा, ग्लो येतोय ही चांगलीच गोष्ट आहे ना? तुला काही प्रॉब्लेम होतोय का? स्वानंदी, छान दिसतेस तू. आणि अ, साडी नवीन आहे का? नाही म्हणजे ब- आधी पाहिली नाहीये ना म्हणून म्हटलं. तू स्वतः स्वतःला गिफ्ट दिलीयस की की कुणी दिली?
की कोणाची
हा, ब्लॉक टाईट करा.
सायलेन्स पीछे.
अँड तू स्वतः स्वतःला अँड ऍक्शन.
तू स्वतः स्वतःला गिफ्ट दिलीयस की कुणी दिलीये तुला?
की कोणाची मागून आणली आहे सगळं? म्हणजे अ, मला असं म्हणायचं होतं संचिता मॅम की ही रोज ते चार जुना ड्रेसेस घालते ना, मग ही कोरी साडी वगैरे म्हणजे.
मी दिले तिला साडी. स्वानंदी, छान दिसतेस ग. शिखा बघ जरा, शिका हिच्याकडून, नाहीतर आपलं गुंड मावल्यासारखं शर्टच्या बाह्या मागे ना. तुम्ही तयारी करा, मी आलेच. मनोज दादा, झाला का रेडी? हो ताई, झालाय बांबू रेडी.
ओके शिखा मायनस संचिता या तुम्ही
काय बोलतो, तीन बार बोललो
मायनस संचिता, मायनस संचिता समजो मेरी बात.
Ready sir.
गुढीला ओवाळता गुढी. टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या.
तुम्हा सगळ्यांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, लिंबाचं पाणी द्यायला विसरू नका. तिला.
ऍक्शन. नाहीये. नंतर स्वानंदीने प्रसाद द्यायला घेतला.
सगळ्यांना प्रसाद देते ती.
जेसीकडे आली, हसतायत, खिदळतायत, राग येतोय. Rolling and action. Grip, tilt up, voice over,
माझ्या आयुष्याला दुःखाची आग लावून तू इथं हसतेस स्वानंदी. तुझ्या या सुखी आयुष्यात या बहिणीला जागा आहे का? नसली तरी तुला आता या बहिणीला जागा आहे का? तुला जागा नसेल तरी तुला ती आता बनवावी लागेल स्वानंदी. तुझ्याचमुळे सगळं हरवून बसली तुझी ही बहीण.
trolley. सगळ्यांनी वळून तुझ्याकडे बघितलं, बघ सगळे बघतायत. जेसीने पण बघितलं. एकदा tilt down, tilt up, trolley. Swanandi बोलली, तायडे ये, एक वॉचमैन का शॉट ले सकते क्या उधर?
तायडे.